या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं जो अतिशय दुर्दैवी असा निर्णय या महाराष्ट्रावर चालू शैक्षणिक वर्षापासून लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, पहिलीपासून हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतलेला आहे त्या शासन निर्णयाची होळी करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच सक्तीचा असेल हे शासनाला सांगण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडी, मनसे आणि तमाम मराठी प्रेमी नागरिक एकवटलेले आहेत. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीच्या कालखंडात ही मोरारजी देसाई यांनी या ठिकाणी मुंबईचा लचका गुजरातला जोडण्याचा प्रयत्न केला, पण तत्कालीन जागरूक मराठी नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानामुळे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि या महाराष्ट्राची मराठी ही अधिकृत राज्य.